नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत bhendichi bhaji. भेंडी न भरता सोप्या पद्धतीने आपण चटपटीत अशी मसाला भेंडी बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण भेंडीचे मीडियम साईजचे काप करून घेतले आहेत. वजनाप्रमाणे पावशेर भेंडी आहे. त्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. भाजीच्या वाटणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, दोन चमचे खोबरे घेतले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून घेतलेले मसाल्याचे साहित्य आहे ते बारीक करून घेऊयात. बारीक करताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. बारीक करून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगलं फुललं की त्यामध्ये बारीक करून ठेवलेलं वाटण आहे ते घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटण परतत असतानाच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वाटण परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये भेंडीचे काप घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. भेंडी आहे ते त्यामध्ये चांगली परतून घ्यायची. भेंडी चांगली परतून झाली की त्यावरती शिजण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. दोन ते तीन मिनिटांनी झाकण ओपन करून भेंडी हलवून घ्यायची. भेंडी आपली अजून कच्ची आहे, शिजण्यासाठी त्यावरती अजून एकदा झाकण ठेवून देऊयात. जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण ओपन करून भेंडी चेक करून घेऊयात. हेच अजून एकदा हलवून घ्यायचं. आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. ऑलरेडी शेंगदाण्याचा कूट आपण बारीक करून घेतलेला आहे. वाटणं जर बारीक केला तर भाजी लवकर करपते, म्हणून सर्वात शेवटी शिजत आला की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून एकदा बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी कुरकुरीत होण्यासाठी ठेवून देऊयात. अशा प्रकारे आपली मसाला न भरता bhendichi bhaji बनवून तयार झालेली आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा मग साईड भाजी म्हणून पण आपण ही भाजी बनवू शकतो. अशा पद्धतीने bhendichi bhaji बनवायलाही सोपी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.